तर रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत का? मी सुद्धा अगदी मजेमध्ये. आपण चॅलेंज गेले पन्नास दिवसासाठी डेली ब्लॉग टाकणार. आज आपला डे नंबर छत्तीस वा. सकाळी सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली. आंघोळ वगैरे करू नये का आपण ताबडतोब निघालो वागलगावला.
वागलो
वागलगाव कशासाठी? तर तिथे ना म्हणजे माझी जी मावशीचा मुलगा आहे ना, तिची तब्येत बरोबर नव्हती. म्हणजे माझ्या मावस भावाची तब्येत बरोबर नव्हती, त्यासाठी जाणं होतं दवाखान्यामध्ये.
आणि वाटेमध्येच पाऊस घेऊन त्याला
सुरू झाला होता, रेनकोट आणला होता, बरं झाला. रेनकोट वगैरे टोपी वगैरे घालून आपण वागलगावला आलो. वागलगावून आल्याच नंतर एका मावशीला घेतलं, मावशीला आणि रुद्राला त्याला दवाखान्यामध्ये सोडलं. दवाखान्यामध्ये सोडल्याच नंतर एका आपण आलो इथं याच्या कारण की आपल्याला आहे ना घरी थोडाफार भाजीपाला नेणं होता, त्यासाठी आपण बाजारामध्ये आलो.
फुलंब्रीच्या बाजारामध्ये,
बाजारामध्ये आल्याच नंतर एक आपण बाजार वगैरे केल्या आणि बाजार वगैरे केलं झाल्याच नंतर एका आपण ताबडतोब निघालो परत दवाखान्यावरती. थोड्याच वेळामध्ये एका दवाखान्यावरती आल्याच नंतर एक मावशीला वापस रिटर्न घेऊन का आपण आलो. मावशीला आणि रुद्राला म्हणजे माझ्या भावाला घरी सोडून का आपण ताबडतोब घरी रिटर्न आलो.
वागलगावला.
घरी आल्याच नंतर एक.